आता तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलात ज्या प्रश्नाची मी मगपासून वाट पाहतो आज सामन्यामध्ये जे मी म्हटलं आहे की या देशाचे उपराष्ट्रपती माझी अजूनही नवीन उपराष्ट्रपती नसल्यामुळे आजही आम्ही त्यांना उपराष्ट्रपती मानतो जगदीप धनखड हे एकवीस जुलैपासून आहेत या देशाच्या उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेची चेअरमन आहे एकवीस जुलैला सकाळी ते राज्यसभेत आमच्या समोर आले त्यांच्या आमची चर्चा झाली त्यांनी काही आदेश दिले राज्यसभेत त्यानंतर सभागृह स्थगित झालं त्यांची प्रकृती उत्तम होती खणखणीत होती ते काही काळ चिडले असतील हस्यविनोद केले असतील त्याने आमच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी सहा नंतर अचानक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकली की जगदीप धनकड आणि प्रकृतीच्या कारणास्तव पदाचा राजीनामा दे हे अत्यंत आमच्यासाठी धक्कादायक आहे इथपर्यंत आम्ही सहन करू शकतो पण झग जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे ते काय करत आहेत ते कोणाबरोबर आहे त्यांचा मुक्काम कुठे आहे ते बरे आहेत ना मुळात ते आहेत ना हा त्यांना कुठे गायब केलंय का या शंका आमच्या मनामध्ये येत आहे जगदीप धनखड कहा गे को पता नाही उनका क्या हो गया कोणी सांगू शकत नाही देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठाव ठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टने चिंतेची बाब आहे अशा प्रकारे आपल्याला नको असलेले नेते गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीनमध्ये आहे त्याची काही परंपरा या लोकांनी नव्याने सुरू केली आहे का उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना श्री कपिल सब्बील सिब्बल हे उद्योगजना भेटले तेव्हा आम्ही याच्यावर चर्चा केली कपिल कपिलजी की जगदीप धनकडांचं काय करायचं कुठे आहेत तेव्हा आमचं असं ठरतंय की हेबियस कॉपर्स नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो कदाचित आम्ही अशा प्रकारचे पिटिशन करू शकतो